नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित राजकारण भाग तीन. राज, हे सर्व काय होतं आणि किती उशीर केला आहेस? तो बडे भाई गेले वीस मिनिटं तुझी आपल्या ग्रीन रूममध्ये वाट पाहतोय. केबिनमध्ये नुकत्याच आलेल्या राजलक्ष्मीला मेहता राज <coughs> मेहता सर रागवून बोलत असतात, पण तिचं बिलकुल लक्ष त्यांच्याकडे नसतं. ती आरशात पाहतच पटकन आपल्या शर्टाच्या बाह्या फोल्ड करते. केससुद्धा परत एकदा विंचरून त्यांना हाय पोनीटेल बांधते. चेहराजवळच असलेल्या रुमालाने पुसून साधी पॉन्ड्स पावडर लावते. सर don't वरी, तो बडाभाई काही कर म्हणणार नाही. ती त्यांच्या गालाला थोपटत त्यांना कूल करत हसत म्हणते. अगं पण तू होतीस कुठे इतका वेळ? आणि हे जे सोशल मीडियावर तुझी न्यूज करत आहे त्यांचं काय? मेहता सर आपल्या मोबाईलवरील त्या ओमीच्या आणि तिच्या रील्स दाखवत बोलतात. हे सांगते सर्व नंतर. ती मोबाईलवरच्या त्या रील्सवर एक नजर टाकत बोलते, पण आधी मला या हरामखोराला हँडल करू दे. एवढं बोलून ती केबिनच्या बाहेर पडतेही. विकी, सर्व रेडी आहे? ती ग्रीन रूमकडे जाता जाता सकाळच्या तिच्या त्या कलिगशी बोलते, जो तिचा चांगला मित्रही होता. हो, सर्व तयारी झाली आहे राज. अगदी त्या बडेभाईंना माईकही लावला आहे आणि व्यवस्थित सर्व समजावलं आहे. बस तू आपलं माईक लाव आणि दोघं रेकॉर्डिंगमध्ये या, मी आहेच. तो थंब दाखवत बोलतो. ओके म्हणत ती तीही त्याला आपला थंब दाखवते व ग्रीन रूमकडे जाते. एक जण तिच्या मागे मागे येत तिला माईक लावायला मदतही करत असतो. आर you ready बडे भाई? ती ग्रीन रूममध्ये येत हसत अंगावर कोट चढवत त्याला विचारते. वय, एकदम रेडी बघा ताई. तो आपला शर्ट नीट कर करण्यासाठी हसून बोलतो आणि त्याला असं उठलेलं बघून मात्र ती जाम हसायला लागते, इतकी जोरजोरात की तिचं ते हसणं बघून बडे भाई गडबडून जातात आणि ते खाली खुर्चीवर न बसता फरशीवरच थपकाल मारतात. ओ सो सॉरी बडे भाई. त्यांनी असं खाली बसलेलं पाहून ती थोडी शांत होत बोलते आणि त्यांना उठवायला मदत करते, पण अजून तिचं हसू चेहऱ्यावर तसंच असतं. म्हणजे तुम्ही नक्की बडे भाई आहात? ती थोडं आपलं हसू कंट्रोल करत हळूच विचारते. व्हय, म्याच हाय, पण तुम्ही असं काहून विचारता ताईसा? तो बडे भाई तिला गोंधळून परत खुर्चीवर बसत बोलतो. काही नाही, ते आपलं असंच. ती मात्र आता आपल्या हसण्यावर कंट्रोल करते. चला, आपल्याला रेकॉर्डिंग रूममध्ये जायचं आहे. ती त्यांना पुढे चालायला सांगून स्वतः मागे मागे जाते. वय वय, ते तुम्ही ताईसा मुलाखत का काय घेणार हायसा ना माझी, म्हणलं होतं माझं मित्र. बडे भाई हसत पुढं हसत मग पुढे होत बोलतात व रेकॉर्डिंग रूममध्ये जायला निघतात.
विकी, हा कुठला रे बडा भाई, कुठून पकडून आणला या नगला? ती दारातच उभ्या असलेल्या विकीला पाहत हसत म्हणते. श्श्श, विकी आपल्या तोंडावर बोट ठेवत बोलतो. त्याला ऐकायला गेलं ना तर आपली नोकरी जायची मॅडम, तुला नाही माहीत, त्याची पोहोच वरपर्यंत आहे. विकी पुढे हळू आवाजात फक्त तिलाच ऐकू येईल असं बोलला. ते वरपर्यंत ते वरपर्यंतची पोहोच जाऊ दे, आधी त्या बडेभाईला म्हणाव गावातल्या मंदिरातल्या घंटीपर्यंत हात दाख पोचून दाखव. ती परत हसत विकीच्या कानात हळूच पुटपुटते. हो, त्या गुंडाचं नाव बडेभाई असलं तरी त्याची हाईट कमीत कमी तीन फूट असावी आणि म्हणूनच त्याला पाहताच राज हसत होती. नाटू, हे बरोबर नाही हं, एखाद्याच्या व्यंगावर हस असं हसू नये. तोच तिचा बॉस कम अंकल मेहता सर तिला बोलतात, ज्यांनी तिचे मगापासून हसणं व बोलणं ऐकलं होतं. सर म्हणजे ते मी त्यांच्या व्यंगावर नाही तर ती पुढे काय बोलणार तोच मेहता सर तिला हात दाखवून थांबायला सांगतात. नाटू, ते बडे बडे भाई दिसतात तसे नाही, गावचा गुंड आहे, पण बघ त्याला तुझ्या पद्धतीने प्रश्न विचारून मूर्ती लहान पण कीर्ती महान अशी महती येईल बघ त्यांच्याबद्दल. आणि मगच मला सांग की का त्यांना आपल्यापेक्षा मोठं म्हणायचं की त्यांच्या व्यंगावरच हसत राहायचं. सर तिला आता थोडी समज देऊनच बोलतात. हं, आज तिचा हा वेगळाच तिचा इंटरव्ह्यू होता जो तिच्या सरांनीच खास अरेंज केला होता. काही झालं आहे का ताईसा? पुढे गेलेला बडे भाई परत माघारी येऊन त्या सर्वांना उद्देशून बोलला. नाही, काही नाही, ते तुम्ही बडी हसते आहात ना, त्यामुळे हिला तुमची मुलाखत घ्यायला भीती वाटत होती, तर मी तिला आपलं. मेहता सर बोलले. तसं डोळे मोठे करत राज आपल्या सरांकडे पाहते तर विकी आपलं हसू दाबत उभा असतो तिच्याच शेजारी. अरे ताईसा, आपल्या भाईला कोण घाबरते होय? अहो बिंदास्त इंटरव्ह्यू का फिंटरव्ह्यू घ्या आमचा. हम्म, असं समजा तुम्ही आम आपल्या मोठ्या भावाशीच बोल बोलत आहे ती, मग बघा कसा चुटकीसरशी येळ जातो या. ते हसत बोलतात आणि आता तर त्यांचं बोलणं ऐकून तिला हसावं की रडावं ते कळत नव्हतं. तर विकी खो खो हसू लागला. काय झालं दादा, माझं काही चुकले आहे का? पण त्याला आता असं हसताना पाहून मात्र बडे भाई परत गोंधळतात. नाही नाही भाई, हा तर विकी तर ना. तशी राज त्याच्या पाठात पाठीत तशी राज त्याच्या पोटात आपला कोपरा मारते आणि रागाने शांत बसायला सांगते. तसा तोही पटकन आपल्या पोटावर हात ठेवून वाकडं तोंड करत हसायचा थांबतो आणि पोटातून खाली वाकतो. तिच्या हाताचा कोपरा जे जबरदस्त त्याच्या पोटावर बसला जो होता. बरं चला लवकर, आता लाईव्ह जायला हवं, आधीच आधीच आपल्याला अर्धा तास उशीर झाला आहे. मेहता सर घाई करत बोलतात आणि ते सर्व हो म्हणत रेकॉर्डिंग रूममध्ये जातात. राज व ते बडे भाई आतल्या आत अजून एका रूममध्ये जाऊन बसतात, जी पूर्ण साऊंड प्रूफ असते व पूर्ण काचेची छोटी रूम असते. तर बाहेरही सर्व बाकीचे बसलेले असतात. विकीही आपल्या जागेवर पोझिशन घेतो आणि तिला थंब दाखवतो. तसं लाईव्ह मुलाखत सुरू होते.
नमस्कार, मी तुमची लाडकी राज. आज मी आजही एका नवीन विषयावर आणि एका प्रसिद्ध डॉनबरोबर आले आहे तुमच्या भेटीला. ती बोलायला सुरुवात करते. समोर बडेभाईही हसत तिच्याकडे पाहत नमस्कार करतात आणि सुरू होतो तिचा हा एक जगावेगळा इंटरव्ह्यू, जो असा ती पहिल्यांदाच या दोन वर्षात करत होती. आजचा विषय आहे माणुसकी आणि माझ्यासमोर बसले आहेत पुण्याच्या प्रसिद्ध अशा देवाजी देवांचे गाव असलेल्या जेज जेजुरी या गावाचे बडेभाई, ज्यांना फक्त आता जेजुरीच नाही तर संपूर्ण जग ओळखतं. अगदी पॉलिटिक्सपासून बॉलिवूड स्टारपर्यंत सर्वच जण यांना मानतात. अवघ्या या तीस दिवसातच पण असं काय घडलं जाणून घेऊयात त्यांच्याचकडून, त्यांचीच महती त्यांच्याच बोलीतून. नमस्कार बडेभाई. ती आता बडेभाईंना नमस्कार करत बोलते. सर, आज जे येणार होते बडेभाई ते तर हे नव्हते ना? इकडे बाहेर विकी आपल्या हातातील फाईल घेऊन मेहता सरांना विचारतो. श्श, तसे आपल्या कानाला अडकवलेल्या माईकवर हात ठेवत ते बोलतात. तिला कळू देऊ नको की मी फाईलच नाही तर अख्खा माणूसच बदलला आहे म्हणून. ते हळूच विकीला बोलतात. पण का नाही म्हणजे तिला आतापर्यंत हे लक्षात आलं असेल हा बडाभाई नसून खोटा आहे म्हणून. विकी पुढे बोलतो. सर्व प्रश्नांची उत्तरे तुला देतो मी, पण बस हा इंटरव्ह्यू होऊ दे. ते परत समोर त्या दोघांकडे पाहत बोलतात आणि विकीलाही शांत राहायला सांगतात. तसा विकी विकी शांत होतो, पण त्यालाही आता चांगलाच घाम फुटला होता, कारण या इंटरव्ह्यू नंतर काय होणार हे फक्त आता तीच सांगू शकत होती. ही आहे तरी कोण रे, जी स्वतःला फार शहाणी समजते? गार्डनमध्ये इकडे येताच ओमीची मैत्रीण नेत्रा रागाने बोलते. नेत्रा, प्लीज आता तू शांत बस. किरण, जो दुसरा मित्र ओमीला व्यवस्थित एका बाकड्यावर बसायला मदत करत बोलतो. तुला माहीत नाही, तू जेव नव्हती जेव्हा हे सगळं घडलं. तो थोडं रागातच बोलतो. मी नव्हते म्हणून काय झालं? आणि कुणाचीही ती मुलगी असू दे, इथे सर्व पत्रकार एकच असतात, प्रत्येकाला एक इज्जत असते. नेत्रा तणतणत बोलते. नेत्रा. किरण आता डोळे वटारून रागात बोलतो. प्लीज तू आता सुरू होऊ नकोस, एकतर याने माती खाल्ली आहे. किरण रागात आता ओमीला पाहत म्हणतो. तिच्यावर का ओरडतोय? ती काय चुकीचं बोलते का? आता ओमी मध्येच बोलायला लागतो. आपणही एक पत्रकार आहोत, आपल्याला एक इज्जत आहे, आपल्यालाही एक इज्जत आहे की नाही? तुला नसली तरी मला आहे. तो ठणकावतच पुढे बोलतो. आणि काय रे किरण्या, मी माती खाल्लो म्हणतोस? तू तर पहिल्यापासूनच होता ना तिथे. काय झालं सर्व तू पाहिलं आहे ना? मग तरी तू तिची, त्या नालायक कार्टीची काय बाजू घेतोस? नक्की तू आमचाच मित्र आहेस ना? ओमी भलताच चिडला होता. अरे हो, माहिती आहे मला सर्व, पण तुला काय गरज होती तिला प्रायव्हेट विचारण्याची? परत एकदा आता किरण त्यालाच बोलतो. तू जा रे, तिला अभिषेक पाटील यांच्याबद्दल व शालिनी मॅम मॅमबद्दल विचारलं म्हणजे काय ते प्रायव्हेट नाही झालं. आता अख्ख्या जगाला माहीत आहे की अभिषेक पाटील यांचा खून त्यांच्या धाकट्या भावाने केला ते, आणि त्यानंतर अवघ्या दोन महिन्यातच शालिनी पाटील यांनी पक्षांतर करून गृहमंत्रीपद स्वीकारले. आता ते कसं हे माहीत नाही का आम्हाला? आता ओमीचा आवाज चढला होता. नाही, या राजला धडा शिकवला तर बघच तू, म्हणून दातओठ खात ओमी गार्डनमधून बाहेर पडतो. ओमी ओमी म्हणत हे दोघे त्यांच्या त्याच्या मागे पळतात, पण काही उपयोग होत नाही, कारण ह्याने टांग टाकून आपली होंडा कधीच सुसाट पळवली होती. ही राजलक्ष्मी भोसले आता कुठे भेटेल मला? तावातावाने बाहेर आलेल्या अनंताला मागून आलेल्या शालिनी मॅमने विचारले. तिचं टेन्शन नको घेऊ तायडे, तिला मी माझ्या तऱ्हेने सरळ करतो. आज आपले राजवैभव येणार आहेत, तेही कॅनडावरून. त्यांचं स्वागत कसं करायचं ते बघ. अनंता थोडं कूल होत बोलतात. हो, त्या वाड्यावर आज जायला लागेल मला पुढचे काही दिवस. अक्कासाहेबही त्या दिवसांची खूप दिवसापासून वाट पाहत आहे. शालिनी मॅम धीरगंभीर होत बोलतात. हो, पण जरा डोकं शांत ठेवून शांत जा तिकडे. फक्त अक्कासाहेबच नाही आता यावेळी वाड्यावर. मी ऐकले की तुझी एकुलती एक नणंद आणि धाकट्या जाऊबाई पण येणार आहेत. शिवाय तो तुझा आगाऊ धाकटा धीर शिवराम, स्वतःला रामाचा अवतार समजतो, तो सुद्धा आहे. अनंता देशमुख जरा रागात बोलतात. कोण आहे हा राजवैभव आणि मेहता सरांनी असं का केलं असेल? तिला सत्य कळाल्यावर राजलक्ष्मी कशी वागेल जाणून घेण्यासाठी ऐकत रहा राजकारण. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.